नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिनांक 25 आणि 26 जुलै रोजी झालेल्या पावसामुळे दुधना नदीला पूर आल्यामुळं त्या पुराचं पाणी नदीकाठच्या शेतामध्ये शिरल्यानं परभणी तालुक्यातील धार, मटकराळा, दुर्डी, मोरंबा आणि नदीकाठी असलेल्या इतर गावातील सोयाबीन आणि मुगाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. 3 दिवस उलटले तरी अद्याप जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पंचनाम्याची कार्यवाही करण्यात आली नाही. तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत करावी या मागणीचं निवेदन घेऊन मटकराळा, धार, दुर्डी आणि मोरंबा येथील शेतकऱ्यासह पुराने बाधित झालेले मूग आणि सोयाबीनचे सडलेले धान घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले असता जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी त्याचप्रमाणे तहसीलदार हे मीटिंगमध्ये असल्याने एकही अधिकाऱ्यांनी निवेदन घेण्यासाठी या ठिकाणी तसदी घेतली नाही. त्यामुळे नाईलाज असतो नायब तहसीलदार गणेश पोलास यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन घेण्यासाठी कुठलाच वरिष्ठ अधिकारी उपलब्ध नसल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी संतप्त झाले आणि शेतकऱ्यांच्या भावना अनावर झाल्या. त्यामुळे त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारातच सोबत आणलेले सडके सोयाबीन आणि मुगाचे धान फेकून जिल्हा प्रशासनाचा निषेध केला. या शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. नदीकाठच्या गावांमध्ये दुधना नदीच्या पुरामुळे सोयाबीन आणि मूग पिकाचं नुकसान झालं आहे. त्यांचे तात्काळ पंचनामे करून आपत्ती व्यवस्थापनामधून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष जिल्हा प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन उभे करेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी बोलताना प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने म्हणाले,
25 आणि 26 जुलै रोजी मोठ्या प्रमाणावर परभणी तालुक्यात पाऊस झाला. दुधना नदीला पूर आला. त्यामध्ये मटकराळ असेल, दुल्ली असेल, मुरुंबा असेल, धार असेल, ह्या गावामध्ये जे नदीच्या लगत जी शेती आहे यामध्ये सोयाबीन आणि मुगाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या नुकसानाचे पंचनामे तात्काळ करणं अपेक्षित होतं. 3 दिवस झाले, आजही पंचनामे होत नाहीत. महसूल विभाग याकडे दुर्लक्ष करतंय. याबाबत आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे, अतिवृष्टी झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय तिथं बैठक घेत आहेत आणि निवेदन स्वीकारण्यासाठी एकही अधिकारी उपस्थित नाही, याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो.
यावेळी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर प्रमुख अंकुश गिरी, शंकर दामोदर, केशव जाधव, अमोल गरुड, सचिन गरुड, ज्ञानेश्वर गरुड, रमेश गायकवाड, व्यंकटी लिजडे, भागवत गरुड, प्रवीण गरुड, नारायण गरुड, सुरेश गरुड, शेषराव लिजडे, अनंता गरुड, गुलाब गरुड, सुरेश गरुड, मणिनाथ आदी शेतकरी यावेळी. शिवसेना परभणी जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली पहिल्या श्रावण सोमवारनिमित्त काढण्यात आलेल्या कावड यात्रेत भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला. या यात्रेदरम्यान काढण्यात आलेल्या सजीव देखाव्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. श्री क्षेत्र त्रिधारा येथून या कावड यात्रेस प्रारंभ करण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली ही कावड यात्रा काढण्यात आली. ही कावड यात्रा त्रिधारा आसोला पाटीमार्गे परभणी शहरात दाखल झाली. ही यात्रा वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारदेश्वर मंदिर या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी बेलेश्वर मंदिरात जलाभिषेक करून समारोप करण्यात आला. दरम्यान या कावड यात्रेत भाविक, महिला, युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या कावड यात्रेत सहभागी झालेल्या भाविकांची ठिकठिकाणी फराळ आणि पाण्याची व्यवस्था विविध सेवाभावी संस्था आणि नागरिकांच्या वतीनं करण्यात आली होती. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारचं औचित्य साधून परभणी शहरातील पारदेश्वर मंदिर, बेलेश्वर मंदिर या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी पाहावयाला मिळाली. सकाळपासूनच मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी रांगा केल्या. मंदिर परिसरात विविध प्रासादिक दुकाने थाटण्यात आली होती. तसेच आलेल्या भाविकांसाठी विविध सेवाभावी संस्था आणि नागरिकांच्या वतीनं फराळ तसेच पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आल्याचं पाहावयाला मिळालं. परभणी शहरातील आनंद माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय परभणी या ठिकाणी ITI कौशल्य विकास मंत्रालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी मोफत कौशल्य विकास किट वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते 1400 किटपैकी 200 किटचं वाटप करण्यात आलं. ITI IMC सदस्य प्राध्यापिका रमाताई शेजावळे तसेच नांदेड येथील कौशल्य विकास मंत्रालयाचे समन्वयक सचिन नरंगळे यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमाला लागली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य शेळके मॅडम, मुख्याध्यापक श्रीधर कोके यांच्यासह शिक्षकवृंद मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. या उपक्रमाअंतर्गत एकूण 1400 किटचं वाटप नियोजित असून उर्वरित किट येत्या आठवड्यात परभणी शहरातील विविध महाविद्यालयांमध्ये वितरित करण्यात येणार आहेत. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान 2025 अंतर्गत परभणी शहर महापालिकेच्या उद्यान विभागामार्फत शहरातील काकडेनगर, बालाजीनगर परिसरातील रोड लगत 80 रोपांचं वृक्षारोपण करण्यात आलं.
यावेळी उपअभियंता सुधीर सिंग तेहरा, उद्यान विभागाचे उद्यान पर्यवेक्षक खाजा गुलाम अथर माळी आणि इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या अनुषंगानं आयुक्त धैर्यशील जाधव यांनी शहरातील नागरिकांना महापालिकेमार्फत लावण्यात आलेले वृक्ष संगोपनासाठी सहकार्य करणं आणि आपल्या खाजगी मोकळ्या जागेत वृक्षारोपण करण्याचे तसेच पावसाचे जमिनीत साठविण्यासाठी जलपुनर्भरण करण्याचं आवाहन केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.